खासदार डॉक्टर अमोल कोल्हे यांच्या कार्यालयासमोरील कुबेर मधुकोश सोसायटीमध्ये आज दिनांक अकरा रोजी बरोबर मध्यरात्री एक वाजून दहा मिनिटे झाले असताना एक पूर्ण वाढ झालेला बिबट्या मुक्तछंदपणे सोसायटीच्या आवारात फिरत असल्याचे सीसीटीव्ही फुटेजमध्ये पाहायला मिळाले. दोन दिवसांपूर्वीच येथून जवळच असलेल्या इंडियन गॅस एजन्सीच्या गोडाऊनच्या समोर बिबट्या अनेकांनी पाहिला होता. तसेच साहिल कोरडे यांनी हा बिबट्या सकाळी सात वाजता शेतातून जात असताना आपल्या मोबाईलमध्ये व्हिडिओ देखील चित्रीकरण केला होता. त्या ठिकाणी बिबट्याला पकडण्यासाठी पिंजरा देखील लावलेला आहे. याशिवाय खासदार डॉक्टर कोल्हे यांच्या कार्यालयाच्या मागील शुभम सृष्टी या सोसायटीमध्ये काही दिवसांपूर्वी रात्रीच्या वेळी बिबट्याने प्रवेश केला होता. अशा प्रकारे भर वस्तीत कोल्हेमळा परिसरात असलेल्या बिबट्या व त्याच्या दोन बछड्यांना अनेक रहिवाशांनी पाहिले असल्याचे त्यांनी सांगितले. दरम्यान जुन्नर तालुका आता बिबट्याचा हॉटस्पॉट झाला असल्याचे सर्वत्र ठिकठिकाणी पाहायला मिळत आहे. पिंपरी पेंढार परिसरात आज एक सकाळी एक बिबट्या अंदाजे सहा वर्ष वय असलेला पिंजऱ्यात जेरबंद झाला आहे. त्याच ठिकाणी माजी आमदार शरद सोनवणे यांनी सर्व बिबटे पकडल्याशिवाय आपण उपोषण सोडणार नाही असा पवित्रा घेतला आहे. यामुळे बिबट्याचा प्रश्न पुन्हा एकदा जुन्नर तालुक्यात ऐरणीवर आलाय. भविष्यात येत्या विधानसभेला बिबट्याचा प्रश्न हा राजकीय मुद्दा ठरणार यात काही शंका नाही. आपला आवाजसाठी किरण वाजगे, कार्यकारी संपादक, नारायणगाव.